नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आनंदाची बातमी आहे की थोडक्यामध्ये बघा आपल्याला एक क्लिअरन्स मिळालेला आहे की आपला जो काही निकाल आहे पेसा क्षेत्रातील विद्यार्थ्यांचा हा कधी लागणार आहे. म्हणजे आतापर्यंत आपल्या मनामध्ये न्यूनगंड होता की एक्झामिनेशन झालेले आहे, निकाल आलेले आहे, सर्व झालेले आहे, परंतु आपला जो काही फायनल आपल्याला जी काही अंतिम निवड यादी आहे हे अजून का बरोबर लागलेली नाही. तर मित्रांनो, त्या संदर्भामध्ये एक ऑफिशियल अपडेट आलेली आहे, त्याबद्दल आपण थोडक्यामध्ये काय करूया, चर्चा करूया. बघा आता लक्षात ठेवा <clears throat> काय ते अपडेट बघूया. बघा आता जळगाव जिल्ह्यातील बघा आहे माहिती एकदम ट्रस्टेड न्यूजपेपरची आहे माहिती. हे जे कात्र नाही हे एकदम ट्रस्टेड न्यूजपेपरचं आहे, असं नाही की लोकल न्यूजपेपरचं तुमच्यासमोर घेऊन आलो, बिलकुल नाही, तर एकदम ट्रस्टेडचं आहे. तर यांचं म्हणणं काय बघा, तलाठी भरतीची अंतिम यादी निवडणुकीनंतरच लागणार आहे. म्हणजे आता एक गोष्ट क्लिअर झाली का आपल्याला आता वाट बघायची आहे का जोपर्यंत निवडणूक संपत नाही तोपर्यंत नाही. तर मित्रांनो, आपल्याला आपला जो काही अभ्यास आहे इतर परीक्षेचा हा करायचा आहे आणि त्यानंतर मित्रांनो अंतिम जे काही यादी आहे ह्या निवडणुकीनंतर लागणार आहे, हे आपल्याला एकदम क्लिअरन्स मिळालेलं आहे. मित्रांनो, हे उपजिल्हाधिकारी यांचं स्टेटमेंट आहे, जळगाव जिल्हा, लक्षात ठेवा. काय स्टेटमेंट बघा की संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झाली आहे, नियुक्तीपत्र देण्याची तयारी पूर्ण झाली आहे, मात्र आचारसंहिता असल्याने ही प्रक्रिया निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतरच पूर्ण केली जाणार आहे. ओके, एकदम क्लिअर स्टेटमेंट आहे, कुठल्याच प्रकारचं मित्रांनो याच्यामध्ये अफवा पसरवण्याचं नाही आहे किंवा अतिरिक्त काही जे काही माहिती आहे ते नाही आहे मित्रांनो. ओके, एकदम ऑफिशियल अपडेट आहे. जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत सर्वांनी अगोदर लाईक करा, कारण की बघा तुमच्यासाठी आपण कुठल्याच प्रकारचे असे बकवास व्हिडिओ घेऊन येत नाही, जे एकदम ऑफिशियल असतात किंवा तुम्हाला फायदेशीर असतात त्याच गोष्टी मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. ओके, म्हणून सर्वांनी व्हिडिओला एकदा लाईक करून घ्यायचं आहे. आता पूर्ण बातमी आपण वाचूया. <clears throat> बघा यांचं स्टेटमेंट आपण बघितलं, सोपान कासार निवासी उपजिल्हाधिकारी जळगाव. काय म्हणणं यांचं बघा, संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झाली आहे, नियुक्तीपत्र देण्याची तयारी पूर्ण झाली आहे, मात्र आचारसंहिता असल्याने ही प्रक्रिया निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतरच पूर्ण केली जाणार आहे. लक्षात ठेवा. आता जळगाव जिल्ह्यातील 241 पैकी 10 जागा पेसा क्षेत्रातील वगळता अन्य 231 पदांसाठी पात्र उमेदवारांच्या कागदपत्रांची तपासणी गेल्या आठवड्यातच पूर्ण झाली आहे. मात्र निवड झालेल्या उमेदवारांची यादीला लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता आडवी आली आहे. ओके, म्हणून ही जी काही यादी आहे हे आतापर्यंत लागली आहे का, तर बिलकुल लागलेली नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे निवड झालेल्या उमेदवारांची अंतिम यादी आचारसंहिता उठल्यावरच जाहीर करण्यात येणार आहे, असं स्टेटमेंट कोणाचं आहे, तर सोपान कासार यांचं आहे. हे कोण आहेत, तर निवासी उपजिल्हाधिकारी आहेत, लक्षात ठेवायचं आहे. यानंतर बघा, कागदपत्रे पडताळणीसाठी प्रशासनाने गुणवत्ता व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध केली होती. सुरुवातीला गुणवत्ता यादीतील उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी करण्यात आली. त्यानंतर पडताळणीसाठी अनुपस्थित राहिलेल्या विद्यार्थ्यांशी संपर्क साधण्यात आला. त्यातील बहुतांश उमेदवार अन्यत्र सेवेत दाखल झाले आहेत, त्यामुळे त्यांनी या भरती प्रक्रियेला पाठ दाखवली आहे. म्हणजे लक्षात घ्या, या गोष्टीतून एक गोष्ट आणखी क्लिअर झाली की ज्यांचं वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे मित्रांनो, त्यांचं काय माहिती आहे का, त्यांचं सुद्धा एकदम सिलेक्शन होणार आहे, काळजी करण्याचं काही कारण नाही. ओके, आता यानंतर बघा, त्यानंतर प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना संधी देण्यात आली, तीही प्रक्रिया पार पडली आहे आणि काही उमेदवारांनी अपील दाखल केले होते, त्यावरही सुनावणी झाली आहे. तर अपिलांवर जिल्हाधिकारी सुनावणी करणार आहेत. दरम्यान निवडपात्र उमेदवारांची यादी प्रशासकीय पातळीवर पूर्ण झाली आहे. ही यादी जाहीर करून संबंधित उमेदवाराला नियुक्तीपत्रे देण्यासंदर्भात निवडणूक आयोगाची भूमिका जाणून घेण्यात आली आणि त्यानुसार आचारसंहिता उठल्यानंतरच पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात येणार आहेत असं सांगितल्यात आलेलं आहे मित्रांनो. बघा, जळगावची माहिती आहे ही. ओके, एकदम ऑफिशियल आहे, कुठल्याच प्रकारची मित्रांनो अफवा वगैरे नाही, एकदम ट्रस्टेड सोर्सेस आहे. ओके, त्या न्यूजपेपरचं नाव आपण मुद्दामून काय केलेलं तर हाईड केलेलं आहे. मोठ्या न्यूजपेपरचं मित्रांनो यूट्यूबची पॉलिसी आहे की कुठल्याही प्रकारचं आपण जे काही कात्रण हे दाखवता येत नाही, म्हणून थोडंसं एडिट करून मी काय केलेलं आहे हे तुमच्यासमोर प्रस्तुत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, म्हणून मित्रांनो काळजी करण्याचं कारण नाही. आता तुमचे जे काही जॉईनिंग आहे ते आता निवडणुकीनंतरच होणार आहे, तोपर्यंत इतर तुम्ही काय करू शकता, परीक्षेची तयारी करू शकता. किंवा मित्रांनो बघा, सर्व्हिसला लागल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारे फिरायला वगैरे जाता येणार नाही, म्हणून जे काही फिरण्याचा वगैरे आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही आता घेऊ शकता. ओके, तर मित्रांनो अशाच प्रकारची जर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुम्हाला हवी असेल तर तुम्ही आपल्या AK Perfection Academy subscribe करू शकता, लाईक करू शकता ही जर बातमी आवडली असेल तर. कारण की मित्रांनो बघा, तुम्हाला जर असं माहीतच नाही की अंतिम यादी केव्हा लागणार, तर मित्रांनो याच आशेवर असता की उद्या लागणार आहे, परवा लागणार आहे, यूट्यूबवरती व्हिडिओ बघत असता, वर्तमानपत्र वाचत असता. आता हे एक गोष्ट क्लिअर झाली म्हणून तुम्हाला लक्षात येईल की निवडणुकीनंतरच आपलं काय तर जॉईनिंग होणार आहे. ओके, म्हणून मित्रांनो बघा मग आता काय करायचं, तुम्हाला आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि जे आपले मित्र असतील की ज्यांचं अंतिम निवड यादी बघा, अंतिम जी यादी आहे ओके, त्यांच्यामध्ये नाव येणार आहे, ज्यांना चांगल्या प्रकारे स्कोर आहे त्यांच्यापर्यंत या व्हिडिओची लिंक शेअर करू शकता. किंवा हे जे काही कात्रण आहे हे आपल्या telegram चॅनलला मी अपलोड करणार आहे, ते तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू शकता. तर बघा आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढेच, लेक्चर नव्हतं, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होता, तर एवढंच, इथंच थांबूया. सर्वांचे मनापासून धन्यवाद.